Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शिवसेना दोन हजार एकोणीसलाच फुटली असती, कुलकर्णी. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद गेल्यापासून झोप लागत नसेल, डॉक्टरांकडे जा, पण वेड्यासारखे बरळू नका, अशा शब्दात भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी उद्धव ठाकरे यांना सल्ला दिलाय. एकदा म्हणता मुख्यमंत्री बनवण्याचा शब्द अमित शहा यांनी दिला आणि आता म्हणता फडणवीस यांनी दिला. नक्की एकदा काय ते ठरवा, पण हे विसरू नका, जर आदित्य मुख्यमंत्री झाला असता तर शिवसेना दोन हजार एकोणीसलाच उभी फुटली असती, असं राम कुलकर्णी म्हणाले.
जनाब उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर झोप लागत नाही हे समजून घेऊ. परिणामी ते वेड्यासारखं बरबळतात. खरं तर त्यांनी वैद्यकीय उपचार घ्यायला हवेत. आतापर्यंत ते म्हणत होते की मुख्यमंत्री पदाचा शब्द गृहमंत्री अमितभाई शहा यांनी दिला. आज ते सांगतात की देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री करू असं आदित्यांना सांगितलं होतं. नेमकं काय काय बोलता तुम्ही? मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसला आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री जर केलं असतं तर खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीसलाच शिवसेना फुटली असती, हे लक्षात घ्या उद्धवजी.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.